खासदार प्रणिती शिंदे यांचे फिल्डवर काम सुरू, मैतांच्या कुटुंबियांना शासकीय मदत मिळवून देणार. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी गुर्देहळ्ळीमध्ये वीज पडून मृत्युमुखी पडलेल्यांच्या दोन कुटुंबियांचे खासदार प्रणिती शिंदे यांनी भेट देऊन सांत्वन केले. शासकीय मदत मिळवून देण्याची ग्वाही यावेळी दिली. दिनांक 7 जून 2024 रोजी झालेल्या पावसामुळे बेळ्यांनी बाणेप्पा पुजारी राहणार कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर व आमसिद्ध अमृत गायकवाड राहणार गुर्देहळ्ळी, तालुका दक्षिण सोलापूर हे वीज पडून मृत्युमुखी पडले होते. त्या दोघांच्या घरी खासदार प्रणिती शिंदे यांनी मंगळवारी कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केले व त्यांच्या कुटुंबियास शासकीय मदत मिळवून देण्याकरता संपूर्ण सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. यावेळी श्रीशैल जडगे, महादेव गायकवाड यांसोबत दोन्ही गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.